तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
तेरा डिसेंबर रोजी ग्रामपंचायत लिगाळी मध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावातील महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत कुक्कुटपालन आणि शेळीपालन प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी सरपंच सुनील महादेव जगदाळे, ग्रामविकास अधिकारी मच्छिंद्र निगडे, महिला बचत गट सीआरपी रोहिणी सचिन साबळे, ग्रामपंचायत रेखा संभाजी जगदाळे, बचत गट अध्यक्ष कोमल राजेंद्र लोंढे, युवा कौशल्य कृषी विकास संस्था बिझनेस मॅनेजर वैशाली माने, तसेच युवा कौशल्य कृषी विकास संस्थेचे प्रशिक्षक माधुरी मधुकर सवाने आदी उपस्थित होते. रेखा संभाजी जगदाळे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात केली आणि प्रास्ताविका रोहिणी साबळे यांनी केली. आजचा महाराष्ट्रासाठी माधुरी सवाने, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.